प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
चार दिवसांपूर्वी वाहनाच्या अपघातामध्ये पाच वर्षीय रुद्र पागिरे मरण पावला. मात्र चार दिवस उलटूनही वाहनाचा तपास लागत नसल्यामुळे जाब विचारण्यासाठी विठ्ठलनगर भागातील तीन चारशे नागरिकांनी शहर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढलाय. यामुळे पोलीस ठाणे आवारामध्ये काही काळ तणावाचं वातावरण होतं. घटनेच्या तपासकामी येवला पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याचा गंभीर आरोप मृतकाच्या नातेवाईकांनी केला आहे. राजकीय दबावापोटी तपास संथ गतीने होत असून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जातोय. सदर घटनेचे अनेक प्रत्यक्षदर्शी आणि सीसीटीव्ही फुटेज असताना पोलीस प्रशासन वेळकाढूपणा करत असल्याचा संशय अपघातामध्ये मृत पावलेल्या रुद्रची आई राधिका, वडील समाधान पागिरे यांनी व्यक्त केलाय. पोलिसांनी कोणतीही गय न करता योग्य दिशेने तपास करून आरोपींना कठोर शासन करावं असा सूर सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधून निघालाय. तर पोलिसांनी हिट अँड रन या कायद्यान्वये कारवाई करावी अशी मागणी मोर्चेकऱ्यांनी केली आहे. तर पोलिसांनी अपघातातील ट्रॅक्टर हस्तगत केला असून ट्रॅक्टरच्या चालकाला देखील ताब्यात घेतलं असून अधिक तपास करत असल्याचं सांगताय. न्यूज लोकतंत्र एटीन साठी अयुब शाह, येवला.
सहा वाजता सहा तीसला माझं लेकरू घराच्या बाहेर निघालं आणि सहा छत्तीसला असा अपघात झाला. सहा छत्तीस म्हणजे सहा मिनिटामध्ये माझ्या लेकराला उडवलं. सगळ्या कॅमेऱ्यामध्ये दिसलं, तरी लोकांनी कॅमेरे दाखवले नाही. माझ्या तिथं वाळूचं ट्रॅक्टर होतं, वाळूच्या ट्रॅक्टरनीच माझ्या लेकराचं. पण हे चार दिवसापासून गुन्हा लपवू राहिले, चार दिवसापासून आम्हाला न्याय दिला. आणि ज्याचं ट्रॅक्टर होतं तो चार दिवसापासून आमच्या संग हिंडू राहिला. आम्हाला म्हणतोय दुसरीच गाडी होती, दुसरीच गाडी होती. हा दुसरी गाडी म्हणजे बिना ज्याचं हे नव्हतं तो मधी मधी यांनी दोन दिवस ठेवला, चार दिवस झाले. आज पोलीस लोक काय करू राहिले का?
आणि मेन आरोप
आमचं लेकरू तडफडून मेलं, हो पाण्या वाचून मेलं.
आणि आम्हाला जसं पाहिजे तसं पोलीस पोलीस प्रशासनाकडून आम्हाला साथ मिळत नाही, मदत मिळत नाहीये.
हं साथ भेटत नाहीये. पैसे देऊन
आरोपी एसी कॅबिनला बसलेले आणि न्याय मागणारे बाहेर गेटच्या बाहेर त्यांच्याकडे हात फेरून न्याय मागू राहिले आणि आरोपी एसी कॅबिनला मध्ये बसून ठेवलेले.
उद्या पैसे भरून दाबादाबी झाली नाही पाहिजे. त्यांना जर सोडलं तर आम्ही इथे येऊन आत्महत्या करू. आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. माझं लेकरू तडफडून मेलेलं आहे पाण्या वाचून.
आज ही आमची पूर्ण फॅमिली येऊन आणि इथं डिपार्टमेंटला डिपार्टमेंट समोर जाऊन आत्महत्या करून घेणार, आम्हाला न्याय मिळाला नाही तर.
आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. आम्हाला लिहून दिलं पाहिजे यांना काय सजा झाली पाहिजे ती यांना सोड.
चार दिवस झाले टीव्ही फुटेज भेट भेटलेलं आहे पोलीस स्टेशनला, तरी अजून कारवाई केली नाही. याचा अर्थ आम्ही काय समजायचं?
आणि सगळ्यात महत्वाचं, जो दाबू राहिला, जो लपू राहिला तो जास्त गुन्हेगार आहे. हा त्याचा एवढा गुन्हा असून तो आमच्या सोबत फिरू राहिला, तो सांगू राहिला का दुसरंच गुन्हेगार आहे म्हणून.
आम्हाला आहे.
स्वतः मालक,
आहे आहे आहे
वरतून दाब येऊ शकतो,
स्वतः मालक.
आम्हाला संशय आहे.
कारण की जो आरोपी आहे तो राष्ट्रवादीचा जिल्हा अधिकारी, जिल्हा जिल्ह्यातला अधिकारी.
आम्हाला पोलिसांकडनं एवढं सहकार्य पाहिजे का त्यांनी आम्हाला न्याय दिला पाहिजे,
त्यांच्यावर दबाव
येऊ शकतो.
आमच्या बाळाला न्याय मिळाला पाहिजे.
हा हा, आम्हाला पोलिसांवर संशय नाही.
वरतून त्यांना दबाव येऊ शकतो हे आम्हाला माहिती आहे. याच्यात आम्हाला संशय एवढाच आहे की याच्यात काहीतरी सेटलमेंट हे करण्याचा प्रयत्न करतील, ही
हा हा करतील. हा,
कारण ज्या अर्थी तो आरोपी मध्ये बसलेला आहे आणि आम्ही बाहेर उभो आहे न्यायासाठी.
झाली नाही पाहिजे.
आम्हाला पोलिसांवर भरोसा आहे, पण त्यांच्यावर वरून दबाव आणण्याचा प्रयत्न करतील, तो झाला नाही पाहिजे.
पैसे भरून दाबादाबी झाली नाही पाहिजे.
हा, तो झाला नाही पाहिजे.
आणि गरीबाला हा न्याय मिळालाच पाहिजे.
हा.
आता उद्या तर.